Give respect and take respect. इकडे ये आणि काय असेल ते आपण समोरासमोर क्लिअर करू. नुसतं पूजा म्हणून टाकलंय, समोर पूजा ताई किंवा वहिनी असं लावायला पाहिजे होतं. सो हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे ठीक असाल आणि खुश असाल आपापल्या फॅमिलीसोबत. तर बघा, आज आहे संडे आणि मी रात रात्री लावलं होतं ऑइल, तर आज सकाळी मी हेअर वॉश केलं. सकाळी म्हणजे मगाशी हेअर वॉश केलेलं आहे आणि उन्हामध्ये बसले होते, थोडंसं केस ओले होते म्हणून. तर आज सुट्टी, त्याच्यामुळे निवांत सगळं काही निवांत, खाणं पिणं उठणं आंघोळ करणं ह्या त्या गोष्टी. आता काय माहिती हा व्हिडिओ मी संडेला शूट करते, तुमच्यापर्यंत कुठल्या तारखेला कुठल्या वारेला हा व्हिडिओ पडते, कारण की ना इथे नेटवर्क का इथे नेटवर्कचा इतका प्रॉब्लेम आहे, टेरेसवर जावं लागतं व्हिडिओ अपलोड करायला, इथे रूममध्ये नाही आहेत आणि खिडकीमध्ये पण जास्त नेटवर्क येत नाही, त्याच्यामुळे ना टेरेसवर जावं लागतं. मग ते रात्रीचं कोण टेरेसवर जाणं, ते एडिट वगैरे करायचं, मग ते टेरेसवर जाऊन ठेवायचं मोबाईल, ह्या त्या गोष्टी, खूप कंटाळा येतो. <clears throat> तर मी जॉबला गेले ना मग तिथे होत असतं म्हणजे लवकर अपलोडिंग, पण मी इथे शक्यतो रूमवर आल्यानंतरच व्हिडिओ शूट करते. तर बघा, मी व्हिडिओ पाहिला तिचा, काय एवढं बोललेली नाही आहे, बट ती हे बोलली नाही की आमचं फोनवर काय बोलणं झालं वगैरे. तर मी सांगते आमचं फोनवर काय बोलणं झालं ते. माझी तर अपेक्षा होती की तिने इथे येऊनच ह्या गोष्टी सगळे म्हणजे क्लिअर करायला पाहिजे होते, बट तिने फोन केला, it's okay, चला जाऊ द्या फोन तर फोन. फोन केल्यानंतर मला बोलली की काय डिसिजन घेतलं आहे काय वगैरे. म्हणलं मी काय डिसिजन घेऊ आणि कशाचं डिसिजन घेऊ म्हणलं मी मी माझं काम करते, राहते पिते खाते आणि बोलवलं शूटला तर येते म्हणलं, नाही तर नाही म्हणलं, का मी कशाला येऊ बळबळ. मग म्हण मी मी आधी तिला ह्या क्वेश्चन केला की बाबा नेमकं प्रॉब्लेम काय, म्हटलं नेमकं तुला राग कशाचा येतोय, मी असं काय बोललं जेणेकरून तुला राग आलाय किंवा काय काय झालंय नेमकं मला सांग म्हणलं तिला फोनवर. मग मी म्हणलं तुला जर फोनवर कम्फर्टेबल म्हणजे बोलू शकत नसेल तर इकडे ये म्हणलं, असं का तुला आता रूम माहिती आहे, इकडे ये आणि काय असेल ते आपण समोरासमोर क्लिअर करू म्हणलं, कशाला वादावाद करायचं. मग म्हणले नाही फोनवरच मी बोलते. म्हणलं ठीक आहे बोल म्हणलं, काय प्रॉब्लेम आहे. मग नंतर म्हणली मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. मी म्हणलं मी शूट वगैरे करते, शूटला येते म्हणून तो प्रॉब्लेम होतोय का दुसरं काही मला दुसरं काही रिझन आहे, काय आहे मला ते सगळं क्लिअर कर. मग नंतर ना ती मला बोलली की तू शूटला वगैरे येते ह्याचा मला काहीच प्रॉब्लेम नाही, शूटिंग वगैरे करते त्याचा पण मला काही प्रॉब्लेम नाही आहे. बट मागच्या वेळेस बघा आमची अशीच थोडीशी वादावाद झाली होती, तर त्यामध्ये माझे काही शब्द मी तिला असे बोलले होते की तू शिकलेली नाही आहे असं जसं मी बोलले होते, तर त्या त्या गोष्टींचा राग अजून पण तिच्या मनामध्ये आहे. हे बघा, मी काय स्वतःहून म्हणजे मुद्दामून हे असे खोडे काढल्या नव्हत्या, तर मी मी एक्स्ट्रा काहीच बोलत नाही, फक्त मी व्हिडिओचा रिप्लाय देत असते. जे समोर म्हणजे बोलतं ना, फक्त मी त्या गोष्टीचा रिप्लाय देत असते, मी एक्स्ट्रा काहीच बोलत नाही वाढून चढून. मग मी जेव्हा रिप्लाय देते मग त्या गोष्टींचा तुम्हाला राग येतो, मग कशाला ना बोलायचंच कशाला, सुरुवात तरी कशाला कशाला करायची. कारण मागच्या वेळेस पण सुरुवात तुमच्याकडनंच झाली होती आणि ह्या वेळेस पण सुरुवात तुमच्याकडनं झालेली आहे. मी फक्त त्या गोष्टींचा रिप्लाय देत असते. सो ह्या पण गोष्टी तुम्ही समजून घ्यायला पाहिजे. सो असू द्या. आणि अजून एक गोष्ट बोलली की मी तो स्क्रीनशॉट दाखवला होता तिच्या नंबरचा, तर ती बोलली की नुसतं पूजा म्हणून टाकलंय, समोर पूजा ताई किंवा वहिनी असं लावायला पाहिजे होतं. मी हे बघ, मी रिस्पेक्टली पूजा म्हणून तरी नाव टाकलं आहे, काही असं वेगळं नाव टाकलेलं नाही आहे. असतानाच तू माझ्यापेक्षा लहान आहे, कारण हे बघ काही गोष्टी अशा असतात, give respect and take respect. समोरचा जर आपल्याला रिस्पेक्ट करत असेल तर आपण पण त्या व्यक्तीला रिस्पेक्ट देणं तेवढंच महत्त्वाचं असतं. जर आपल्याला समोरून रिस्पेक्ट मिळत नाही आहे तर मीही रिस्पेक्ट देत नाही, ते माझ्या डिक्शनरीमध्ये नाही आहे की जर समोरचा आपल्याला रिस्पेक्ट देत नाही आहे आणि आपण तरी पण त्यांना रिस्पेक्ट देणं हे माझ्या डिक्शनरीमध्ये नाही आहे. जशास तसं, जसा समोरचा व्यक्ती तशी मी. तुम्हाला तिथे मग राग येऊ दे काय येऊ दे, मला नाही फरक पडत. जसं तुम्ही आमच्याशी वागणार तसं मी तुमच्याशी वागणार, सिम्पल. मी का मग तुम्ही माझी अनरिस्पेक्ट करताय तरी पण मी हांजी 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 नाही करू शकत ना. जसं तुम्ही माझ्याशी वागणार तसं मी तुमच्याशी वागणार, सिम्पल. आणि असंच करतात लोक आजकाल, एवढं कोणी कोणाचं ऐकून नाही घेत किंवा जिथे अपमान होतोय, अनरिस्पेक्टली होते तिथं सगळे म्हणजे बोलणारच, असं कोणीही नाही की शांत बसणार, ठीक आहे. तर तो जमाना वेगळा होता, ऐकून शांत बसणं वगैरे, बट आता नाही आहे, तो जमाना नाही राहिला.
सो बघा, अशा प्रकारे आमचं म्हणजे अजून बरंच काही बोलणं झालं. एक दोन एक दीड तास आम्ही, I think एक तास जवळजवळ बोलत होतो आम्ही. समजवत पण होते मी आत्ताही तिला, मी त्या फोनवर तिला समजवतच होते की बघा अशा अशा गोष्टी आहे तुमच्या घरामध्ये पण भरपूर. माझा काय अधिकार नाही आहे बोलण्याचा, बट आपल्याला जिथपर्यंत कळते मी तेवढं तरी ज्ञान देऊ शकते, बोलू शकते की बाबा कशा काय गोष्टी आहेत, आपण काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे. या आता बेसिकली आपली फ्रेंड जरी असली, कुणी असली तरी आपण असं समजवतोच ना की बाबा बघ अशा अशा गोष्टी आहेत, तू असं असं करायला पाहिजे, तसं असं करायला पाहिजे. सो सेम तसंच एक लाईक नाही का फ्रेंड म्हणून मी समजवते कुणालाही, कुणीही असू देते. नाही तर म्हण परत म्हणाल हिलाच ढवळाढवळ करायची सवय आहे आणि हिलाच ही करायची सवय, तसं काही नाही आहे. आपण सजेस्ट करतोच, आपण म्हणजे नाही का सल्ला देतोच की बाबा अशा अशा गोष्टी करायला पाहिजे. तर जाऊ द्या, सगळ्या काही गोष्टी सॉल्व्ह झालेल्या आहेत. आणि ती पण बोलली की जे मी फोन फोनवर बोलले होते ते खरं आहे का, तर हो बोलली, खरं आहे. ह्या त्या गोष्टी माझ्या तर काही लक्षात पण नव्हत्या, तिच्या एवढ्या लक्षात होत्या की मी भांडे घासलेले, झाडू मारलेले हे माझ्या, हां भांडे घासले होते लक्षात, भांडे घासलेले ते होतं माझ्या लक्षात, झाडू बिडू मारलेले हे नव्हतं लक्षात, पण चपाती भाजी वगैरे काय मी ते बनवून दिलं होतं, कारण की तिची अवस्थाच होती तशी, कंडिशनच नव्हती तिची उठून तिने म्हणजे काय करावं म्हणून. तर मी होते, शूट होतं तिथे, त्याच्यामुळे मी तिची हेल्प केली बस. म्हणजे माझ्या जागेवर कोणी असं तरी हेल्प केलीच असते, असं काय नाही. समोरच्या व्यक्तीचं कंडिशन बघून आपण करतोच, नाहीतर परत हिलाच काही गरज पडली कामच करायला असं तसं. हे लोक इतके ना दोन्ही दोन तोंड आहेत ह्यांचे, इकडून पण बोलतात इकडून पण बोलतात, हे असले लोक आहेत. त्याच्यामुळे मी लोकांकडे लक्ष नाही देत. वाईट कमेंट करणाऱ्यांचं बोलते मी, चांगले कमेंट जे मला सपोर्ट करतात मनापासून thank you so much, मला सपोर्ट करा. मी पण एक माणूसच आहे, मी काय एलियन जोकर वगैरे नाही आहे जे मला इतकं बोलायला. मला पण दोन हात, दोन पाय, दोन डोळे, एक नाक, एक तोंड, एक सगळं माणसासारखंच आहे. एवढं वाईट बोलायला मी काय दुसऱ्या जगातली आलेली नाही आहे किंवा दुसरे दुसरं प्राणी वगैरे नाही आहे, माणूसच आहे मी. आणि माणसाकडनं चुका होत असतात. असं कुणीही इथे बर्फसारखं शुभ्र, दुधासारखं शुभ्र कुणीही नाही. जे वाईट कमेंट करतात ना ते सुद्धा नाही आहे, त्यांच्याकडनं पण मस्त चुका झाल्या असतील, मस्त सगळं काही गोष्टी झाल्या असतील, पण ते सांगणार नाही की मी असं केलं, मी तसं केलं म्हणून. सो चला, जाऊ द्या. मला काय जेवढं बोलायचं नाही आहे काही. बस ती काय काय बोलली फोनवर आमचं क्लिअर झालं. म्हणजे मला हेच काढून घ्यायचं होतं की मी शूटला येते त्याचा प्रॉब्लेम होतोय का म्हणून. तर ती डायरेक्टली बोलली मला शूट वगैरे करते याचा काहीच मला प्रॉब्लेम नाही किंवा याचा त्रास वगैरे होत नाही. पण मागच्या वेळेस जे व्हिडिओमध्ये आमचं भांडण ह्या त्या गोष्टी झाल्या होत्या त्याच गोष्टीला ती अजून पण धरून आहे, त्याच्यामुळं तिला राग आहे. सो मी ते पण क्लिअर केलं आहे. आम्ही एकमेकांना सॉरी पण बोललो आहे, सगळ्या काही गोष्टी झाल्यात आणि झाले, सॉल्व्ह झालं आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. मी म्हणलं हे बघ तू पण ॲक्टिंग शिक, म्हणलं आपण दोघी मिळून ॲक्टिंग करू, आपण दोघी मिळून व्हिडिओज वगैरे करू, म्हणलं किती छान, म्हणलं चालतील पण म्हणलं आपले व्हिडिओ असं तसं. ती आता काय माहिती तिची मर्जी, जाऊ द्या. आणि हां अजून एक राग नको मानू, कारण मला माझ्या साड्या पाहिजेत, मला ब्लाऊज शिवायचं आहे, पिकोफॉल करायचं आहे, मी जे रील सिलेक्ट केले होते मला ते रील बनवायचे. तर मी नसताना तू साडी घेऊन गेली, तर आता मी तुला बोलते की ये, मी आहे, मला साडी दे, आपण बसू, चहा पाणी नाश्ता गप्पा टप्पा करू मस्तपैकी. म्हणजे भेटणं पण होईल, साडी देणं पण होईल आणि आपलं बोलणं वगैरे सगळ्या काही गोष्टी होतील. असं राग मानू वगैरे काही नको. तर चला एवढंच बोलायचं आहे मला आणि अजून काय नाही. आणि हां, कमेंटवर भरपूर साऱ्या कमेंट आल्या, भरपूर साऱ्या कमेंटचा असा पाऊस आलेला आहे. तर त्या कमेंटवर मी नक्कीच व्हिडिओ टाकणार आहे, कारण मला वेळ नाही मिळत आहे. आणि मोस्ट प्रॉब्लेमचं सांगायला गेले तर इथे नेटवर्क नाही आहे, पोस्टिंग लवकर होत नाही, अपलोडिंग खूप खूप तास दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस तास दाखवतं अपलोडिंगला, त्याच्यामुळे खूप वैताग येतो. कोण त्यासारखं मोबाईलला बघत बसणं, झालं का झालं का झालं का झालं का, वैताग येतो त्याच्यामुळे. सो असू द्या, चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. So bye bye.